नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं V J Graphics Design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण विजयादशमी व दसरा यानिमित्त पोस्टर डिझाईन करणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने, आणि याची तुम्हाला free P S D file भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, फ्री पी एस डी file तुम्हाला तेथे भेटून जाईल, तेथे तुम्ही हवी तशी एडिट करू शकता. पण ती ओपन करण्यासाठी त्याला एक पासवर्ड आहे आणि पासवर्ड व्हिडिओच्या मध्ये दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपलं जे फोटोशॉप आहे फोटोशॉप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर न इथे तुम्ही साईज बघू शकता, इमेज साईज इथे बघू शकता, जी विड्थ आहे ती नऊशे घेतलेली आहे आपण आणि जी हाईट आहे ती बाराशे पिक्सेल्स घेतलेली आहे. नऊशे विड्थ आणि हाईट आहे ते बाराशे पिक्सेल घेतलेले आहे. ते घेतल्याच्या नंतर इथे बघू शकता एक लेअर व्हाईट कलरची ॲड झालेली आहे. ॲड झाल्याच्या नंतर काय करायचं, आपल्याला जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड करायचं आहे. तर बॅकग्राऊंड ॲड कसं करायचं आहे, फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि प्लेस एम्बेडेड या याच्यावरती क्लिक करून तुम्ही बॅकग्राऊंड सिलेक्ट करू शकता. इथून तुम्ही तुमच्या फाईलमधनं बॅकग्राऊंड ॲड करू शकता. बघू शकता इथं बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे, ऑरेंज आणि येलो येलो कलरमध्ये मिक्स असं बॅकग्राऊंड आहे, एकदम प्लेन बॅकग्राऊंड आहे. तर याला आपण थोडा नॉईज लावला आहे. तर नॉईज ॲड करण्यासाठी काय केलेलं आहे, आपण फिलवरती एडिटमध्ये जाऊन फिलवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे मी ओपन करतो, इथे हे आहे ते आपण लावलेलं आहे. ते ते कसं लावलेलं आहे, एडिटमध्ये फिलचं ऑप्शन येते, इथून ग्रे आहे का फिफ्टी पर्सेंट ग्रे, येथे क्लिक करायचं आहे आणि इथे ओके करायचं आहे. तर इथं बघू शकता ही लेअर आहे, ही नॉईज आहे. नॉईज कसं ॲड केलेलं आहे आपण, फिल्टरमध्ये जाऊन नॉईज, नॉईजमध्ये जाऊन ॲड नॉईज, इथून आपण तुम्ही बघू शकता चाळीस चाळीसच केलेलं आहे आपण, इथे त्रेचाळीस धावत आहे, चाळीस टक्के आपण नॉईज ॲड केलेला आहे. आणि त्याचं जे फिल आहे, फिल ट्वेंटी नाईन पर्सेंट आपण फिल या ठिकाणी ॲड केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही नॉर्मल नॉर्मल असं फिल आलेलं, स्ट्रोक आलेलं दिसत आहे, फिल या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर काय केलेलं आहे आपण, सिनेमॅटिक थोडासा लुक येण्यासाठी या, या ठिकाणी थोडा स्काय ॲड केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं लेअर ओपन करून जाऊ, तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा हे प्लेन बॅकग्राऊंड आहे आणि याच्यावरती आपण white colour white sorry sky आपण ॲड केलेला आहे. स्काय ॲड करून त्याला मास्क वगैरे लावलेला आहे मस्तपैकी. हे झालं आपलं बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड झाल्याच्या नंतर आपण main P N G main P N G G आहे आपली प्रभू श्रीरामाची, ती या ठिकाणी ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त कटिंग वगैरे करून खालनं शॅडो वगैरे लावून मस्तपैकी ॲड झालेली आहे.
ॲड झाल्याच्या नंतर न दुसरा पार्ट काय येतो आपला, जे रावण आहे दहा तोंडाचं जे पी एन जी आहे ते पण या ठिकाणी आपण वरती ॲड केलेली आहे. बघू शकता असे ॲड केलेले आहे, तिला मास्क वगैरे लावलेला आहे. ते बघू शकता लेअरमध्ये बघू शकता मास्क वगैरे लावलेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपण एक या ठिकाणी डायलॉग घेतलेला आहे. तर डायलॉग कुठून तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे, येथे टाईप टूल दिसते ते जी टीचं, त्याच्यावरती राईट क्लिक करून इथे जे हॉरिझॉन्टल टाईप टूल याला क्लिक करून या ठिकाणी आपण डायलॉग वगैरे टाकू शकतो. तर मी या ठिकाणी टाकलेला आहे, तुम्हाला लेअर ओपन करून दाखवतो. बघू शकता श्रीरामाचा आदर्श घेऊन रावण रूपी अहंकाराचा नाश करत दसरा साजरा करूया असा टेक्स्ट तुम्ही टाईप करू शकता. इथे टीचं जे ऑप्शन आहे त्याला राईट क्लिक करून हॉरिझॉन्टल टाईप टूल त्याला सिलेक्ट करून या ठिकाणी तुम्ही टाईप करू शकता, ते बघू शकता. त्यानंतर ना आपण मेन जो टेक्स्ट आहे आपला विजयादशमी आणि दसरा, तर तो या ठिकाणी बघू शकता. आपण लेअर ओपन करून घेतोय मी, बघू शकता विजयादशमी व दसरा अशी टेक्स्ट आपण ॲड केलेला आहे. हा फॉन्ट आहे इन्फिनिटी फॉन्ट आहे हा, तुम्ही बघू शकता. त्याला मस्त खालनं स्ट्रोक वगैरे पण दिलेला आहे. तर स्ट्रोक कुठून द्यायचा, जे आपला टेक्स्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे खालीला खाली आहे एफ एक्स त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथे बघू शकता ड्रॉप शॅडो ओपन होईल एक पॅनल. बघू शकता येथे सगळे पॅनल आहेत, हे drop shadow, gradient, overlay, inner stroke वगैरे सगळे स्ट्रक्चर वगैरे सगळे इथून तुम्ही टेक्स्टला काही करू शकता, कशी अलाइनमेंट वगैरे कशी स्टाईल वगैरे करू शकता. या ठिकाणी बघू शकता. बघ हा झाला आपला मेन टेक्स्ट. त्यानंतर ना आपण या ठिकाणी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा असा टेक्स्ट ॲड केलेला आहे. तर तो टेक्स्ट पण कसा ॲड करायचा आहे, टाईप टूलला सिलेक्ट करून बघू शकता या ठिकाणी आपण बघा ॲड केलेला आहे निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि मंगलमय जे आहे ते आपण थोडं बोल्ड केले आहे. तर ते बोल्ड कसं करायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे. बघ जेवढं बोल्ड करायचं आणि इथून कॅरेक्टरमधून सेमी बोल्ड येतं बघू शकता. इथं भरपूर ऑप्शन आहेत, तुम्हाला जो करायचा आहे तो इथून तुम्ही करू शकता. मी या ठिकाणी सेमी बोल्ड केलेला आहे. टेक्स्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे. नंतर लास्टला काय करायचं आहे आपल्याला, आपले जे आता झालं इथपर्यंत झालं विजयादशमी दसरा निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि काय करायचं आपल्याला इथे एक फ्लावरची पी एन जी लावून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी फ्लावरची पी एन जी आपण ॲड केलेली आहे. बघू शकता तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल.
बघू शकता आता टेक्स्ट पण कसं दिसतोय, विजयादशमी दसरा निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर पासवर्ड आपला पहिला पासवर्ड आहे झिरो दोन, नोट करून ठेवा, झिरो दोन पहिला पासवर्ड आहे. दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड तुम्हाला आता एक सांगितलं आहे, पहिला पासवर्ड आहे आपला झिरो दोन. इथपर्यंत आलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी फ्लावर वगैरे पण ॲड करून घेतलं आणि लास्टला काय, सर्वात लास्टला आपली जी लेबल आहे फुटर तुम्ही बघू शकता या ठिकाणी ॲड करून घेतलेले आहे मी, बघू शकता या ठिकाणी ॲड केलेले आहे लास्टला एकदम. एवढे झाले, एवढी बघू शकता आपली डिझाईन एकदम रेडी झालेली आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, डिझाईन बनवल्याच्या नंतर ना आपला जो लोगो आहे तो ॲड करायचा असतो. तर लोगो पण मी या ठिकाणी ॲड करतो, हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी लोगो वगैरे पण ॲड झालेला आहे. तर कशी झाली आहे डिझाईन कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायचं आहे. आणि आपला दुसरा पासवर्ड आहे दहा एक झिरो. तर आपला पूर्ण पासवर्ड आहे झिरो दोन एक झिरो, म्हणजे झिरो दोन दहा असा पासवर्ड आहे. खाली पी एल पी फाईल भेटून जाईल, तुम्हाला हवी तशी एडिट करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.